Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतमधल्या पळसदरी इथे असलेल्या डॅममध्ये एक अज्ञात मृतदेह आढळून आला. पोलीस पाटील विनया खोपकर यांनी तात्काळ karjat पोलीस ठाण्यात संपर्क करून माहिती दिली असता मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं दिसून आलं. हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून टीम घटनास्थळी दाखल झाली आणि मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळालं. दरम्यान हा मृतदेह तेवीस ते पंचवीस वर्षाच्या मुलीचा असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मुलीची ओळख अद्याप पटलेली नाहीये. पळसदरी डॅममध्ये दरवर्षी अशा अनेक घटना घडत असतात. हा डॅम रेल्वे प्रशासनाकडे असल्यानं त्यांनी तात्काळ पावलं उचलून योग्य ती खबरदारी घ्यावी, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
सुमारे साडेतीन वाजता हेल्प फाउंडेशन खोपोलीच्या टीमला एक कॉल आला की खाला karjat हद्दीतील पळसदरी डॅममध्ये एक मृतदेह आढळून आलेला आहे आणि तात्काळ टीम त्या ठिकाण खोपोलीहून ती ह्या ठिकाणी पोचली आणि काहीच वेळात आम्हाला बॉडी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. अ, साधारण ती मुलगी एक तेवीस ते पंचवीस वयोगटातली असेल, तिची ओळख अद्याप पटलेली नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.